नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tait 3 2025 ची जाहिरात लवकरच येणार आहे. खूप सारे महिला उमेदवार याच्यात शिक्षक होण्यासाठी अप्लाय करतील. मग या महिला उमेदवारांना कोणती कागदपत्र लागतील? खूप साऱ्या महिला उमेदवारांच्या नावात बदल आहेत, मग त्यांना गॅजेट लागेल, विवाह प्रमाणपत्र लागेल, फॉर्म कोणत्या नावाने भरावा लागेल, हॉल तिकीट कोणत्या नावाने येईल, ID proof कोणत्या नावाने लागेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळतील. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चला तर आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर tait 3 ची परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी कमी वेळात जास्तीत जास्त तयारी करून देणारी फास्ट ट्रॅक बॅच जी आहे तर ते आपण लॉन्च केलेली आहे. ही फास्ट ट्रॅक बॅच 28 मार्च 2025 पासून सुरू होत आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक्सपर्ट फॅकल्टीज कडून जे आहे तर ते फास्ट ट्रॅक पद्धतीने लवकरात लवकर सगळे विषय कव्हर होतील अशा पद्धतीने शिकवलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करा. आणि या बॅचची फी आपण सुरुवातीच्या काळासाठी अत्यंत कमी ठेवलेली आहे, फक्त 999 रुपीज एवढ्या सगळ्यात कमी किमतीत जे आहे तर ही बॅच ठेवलेली. या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकता. चला तर बघूया. बघा, पहिला प्रश्न आहे की फॉर्म कोणत्या नावाने भरावा लागेल. बघा, ज्या कोणी महिला उमेदवार असतील त्यांनी फॉर्म कोणत्या नावाने भरावा. बघा, महिलांचा नेहमीच एक प्रॉब्लेम असतो लग्नाआधी लग्नानंतरचा. तर लक्षात घ्या, <clears throat> दोन गोष्टी आहेत की ज्या महिला विवाहित आहेत आणि ज्या अविवाहित आहेत. अविवाहित आहेत त्यांचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही, त्यांनी फॉर्म जो आहे तर तो त्यांच्या वडिलांच्या नावानेच भरायचा. वडिलांच्या नावानेच त्यांनी जो आहे तर तो फॉर्म भरायचा. आता जी विवाह महिला आहे तिची पुन्हा दोन प्रकार पडतात. एक आहे नावात बदल आणि बदल नाही, बदल नाही, बदल नाही. अशा महिलांसाठी विशेष लक्षात घ्या की ज्यांच्या नावात बदलच नाही आहे काही, त्यांनी लग्न केलेलं आहे परंतु लग्नानंतरही त्यांनी नावात काहीच बदल केलेला नाही आहे, तर त्यांना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यांनी त्यांच्या नॉर्मली वडिलांच्या नावाने फॉर्म भरायचा आहे, वडिलांच्या नावाने फॉर्म भरायचा आहे. तिकडचं आडनाव पण तिकडचंच वापरायचं आहे तुम्हाला. पण ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि ज्यांनी नावात बदल केलेला आहे आधार कार्ड वगैरेवर, त्यांनी पण फॉर्म जो आहे तर तो दहावीच्या याच्यावरच भरायचा आहे सगळ्यांनीच. म्हणजे यांनी पण दहावीच्या याच्यावर जे नाव आहे त्याच भरायचं आहे, यांनी पण दहावीच्या याच्यावरच फॉर्म भरायचा आहे आणि यांनी दहावीच्या याच्यावर जे नाव आहे तेच नाव भरावं लागणार आहे. दहावीच्या याच्यावर जनरली काय असतं, वडिलांचं नाव असतं, वडिलांचे नाव आणि आपलं माहेरचं जे आडनाव असतं तेच असतं. तर त्याच नावाने अशा विवाहित महिलांनी फॉर्म भरायचा. तर हे झालं अविवाहित महिलांचा, तर काही प्रॉब्लेमच नाही. पुन्हा एक आणखी एक पॉसिबिलिटी जी फार कमी असू शकते की लग्नानंतर एखाद्या महिलेने काय केलं की शिक्षण झालं तिचं, लग्नानंतर एखाद्या महिलेचं शिक्षण झालं आणि तिचे सगळे डॉक्युमेंट्स हे पतीच्या नावाने होते, पतीच्या नावाने, तिने फॉर्म पतीच्या नावाने भरला होता. मग दहावीच्या याच्यावर जे असेल, समजा दहावीच्या याच्यावर पतीचं नाव असेल, पतीचं नाव आणि तिकडचं आडनाव म्हणजे सासरचं आडनाव असेल तर त्याच नावाने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अल्टिमेटली फॉर्म भरताना दहावीच्या याच्यावर जे आहे त्याच्यानेच फॉर्म भरायचा. मग लग्न झालेलं असो नसो, लग्नानंतर दहावी केलेलं असो, काहीही मुद्दा असो, परंतु दहावीच्या मार्कशीटवर जे काही तुमचं नाव असेल त्याच नावाने, त्याच स्पेलिंगने, त्याच शब्दांनी फॉर्म जो आहे टॅटचा फॉर्म तुम्हाला भरावा लागणार. आलं लक्षात? तर हे इथपर्यंत आपलं क्लिअर झालं की फॉर्म कोणत्या नावाने भरायचा, फॉर्म दहावीच्या याच्यावर जे नाव आहे तर त्याच्या नावाने फॉर्म भरायचा. पुढे आता ज्यांच्या नावात बदल असेल त्यांनी काय काय डॉक्युमेंट तयार करून ठेवायचे आहेत. बघा, नावात बदल असल्याचे दोन प्रकार असू शकतात की नावाच्या मध्ये स्पेलिंग मिस्टेक झालेली तुमची, खूप ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक जे आहे तर ती होत असते. काही ठिकाणी आयच्या जागी डबल ई लागून जातो किंवा वायच्या ठिकाणी काही, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे आहे तर ते नावात तुम्हाला इथं बदल बघायला मिळतो. मग हा जो नावात चुकीचा आहे की समजा नावात चुकी झालेली आहे, एखाद्याच्या नावात स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, तर अशांना मात्र 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, आता 100चा भेटेल तर 100चा, नाहीतर तुम्ही डायरेक्टली 500चा लावला तरी चालेल, 100च्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला प्रतिज्ञापत्र तयार करावं लागतं. प्रतिज्ञापत्रामध्ये कसं असतं की या नावाची व्यक्ती, समजा ही एक्स नावाची व्यक्ती आणि ही जी स्पेलिंग दिसते वाय नावाची व्यक्ती, ही एकच आहे. या नावाचं तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र तयार करावं लागतं आणि ते तुमचं चालून जातं सगळे, काही प्रॉब्लेम नाही. हे एकदम पुढे लग्नानंतर ज्यांच्या नावात बदल केलेला असेल त्यांनी दोन गोष्टी प्रामुख्याने तयार करून ठेवायच्या. एक म्हणजे विवाह प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र. आता हे विवाह प्रमाणपत्र कुठे निघतं? जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये निघतं, नाही तर मनपा, महानगरपालिका, नगरपालिका या क्षेत्रात जे आहे तर ते तुमचं विवाह प्रमाणपत्र निघतं. विवाह प्रमाणपत्र काढण्यासाठी खूप काही गोष्टी आवश्यक असतात, जसं की तुमचं आधार कार्ड लागतं, पतीचं आधार कार्ड लागतं, दोघी बाजूचे नातेवाईक लागतात, तसे ते ब्राह्मणाचं पण आधार कार्ड लागतं, त्यानंतर काही साक्षीदार लागतात. तर हे सगळे मिळून तुम्हाला विवाह प्रमाणपत्र भेटत असतं. काहींच्या विवाह प्रमाणपत्रामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, तर ते जर त्यांचं विवाह प्रमाणपत्र निघण्यासारखं नसेल किंवा लग्नाला खूप वर्ष झाले असतील तर आणि प्रॉब्लेमच येत असेल तर त्यांनी गॅजेट तयार करायचं असतं. गॅजेट तयार करावं लागतं. हा एकदम सोपा उपाय असतो. आणि हे जर तुम्ही गेले सायबर कॅफेवाले गेले, कोर्टाच्या समोरचे जे काही सायबर कॅफेवाले असतात त्यांच्याकडे जायचं, लगेच तुम्हाला काढून देतील. तर ते गॅजेट जे आहेत तर त्याशा उमेदवारांनी, अशा महिलांनी नक्कीच काढून ठेवायचं आहे. विवाह प्रमाणपत्र किंवा गॅजेट याच्यापैकी एक गोष्ट तुमच्याजवळ असलीच पाहिजे जर तुमच्या नावात बदल असेल तर. पुढे लग्नानंतर नावात बदल केला नाही मग विवाह प्रमाणपत्र लागेल का, हे लागेल, काहीच गरज नाही पडत. जर तुमच्या नावात बदल नाही ना तर तुमच्याकडे आता विवाह प्रमाणपत्र नसेल ना तरी चालणार आहे, तरी काही प्रॉब्लेम येत नाही, लक्षात घ्या. नावात बदलच केला नाही, तसंच नाव ठेवलेलं आहे, लग्न झालेलं आहे, पण आधार कार्डवर पण माहेरचं नाव आहे, शैक्षणिक डॉक्युमेंटवर पण माहेरचं नाव आहे, पॅन कार्ड, रेशन कार्ड सगळीकडे माहेरचं नाव आहे, तर काहीच प्रॉब्लेम इथं.
पुढे हॉल तिकीट कोणत्या नावाने येईल जेव्हा तुम्ही हे भराल, लक्षात घ्या, त्यांच्या नावात बदल आहे, नावात बदल आहे अशांच्या नवीन नावाने येईल. नवीन नाव जनरली काय म्हणजे पतीच्या नावाचं येईल, ते पतीच्या नावाने येईल. आणि ज्यांच्या नावात बदल नाही त्यांचं मात्र जे काही दहावीच्या याच्यावर जे काही नाव असेल तेच नावाने तुमचं जे काही हॉल तिकीट आहे तर ते येणार आहे. ओके. पुढे परीक्षा केंद्रात कोणतं ओळखपत्र घेऊन जायचं? परीक्षा केंद्रात तेच ओळखपत्र घेऊन जायचं की जे नाव आहे तुमच्या हॉल तिकीटवर. हॉल तिकीटवर समजा तुमच्या पतीकडचं नाव असेल, पतीकडचं जे काही तुमच्याकडे आधार कार्ड असेल, पॅन असेल, त्यानंतर रेशन कार्ड त्याच्यानंतर रेशन कार्ड तर चालत नाही सध्या, परंतु जे मतदान कार्ड असतं तर ते पण एक पुरावा असतो. तर नावात बदल असल्यास त्यांनी तुम्ही जे नवीन नावाचं असतं नवीन नावाचे ओळखपत्र घेऊन जायचं आहे परीक्षेला. मॅरेज सर्टिफिकेट, विवाह प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र लागतं किंवा गॅजेट, या गोष्टी तुम्ही डायरेक्ट घेऊनच जायच्या, तयारच ठेवायच्या, काही प्रॉब्लेम येत नाही. नावात बदल नसल्यास काही प्रॉब्लेम नाही, normal Aadhaar card, PAN card जे काही गोष्टी असतील तर ते तुम्ही घेऊन जायच्या. तर हे सगळे गोष्ट. काही कागदपत्र आहे ना फक्त वडिलांच्या नावानेच लागतात, ते म्हणजे काय म्हणजे जात प्रमाणपत्र. जात जी आहे ना ते जन्मता येते, जात माणूस बदलू शकत नाही. भारतात आपण धर्म बदलू शकतो पण माणूस जन्माने ज्या जातीत जन्मलेला आहे ती जात बदलू शकत नाही. म्हणून तुमच्या वडिलांकडून जी कास्ट असेल तर तीच कास्ट तुमची कंटिन्यू असते. त्याच वडिलांच्या नावाने तुम्हाला जात प्रमाणपत्र मिळतं, त्याच वडिलांच्या नावाने तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी भेटते, त्यांच्याच नावाने तुम्हाला NCL काढावं लागतं आणि त्यांच्याच नावाने तुम्हाला EWS काढावं लागतं, SCBC certificate काढावं लागतं. हे सगळे वडिलांच्याच नावाने काढावं लागतात. बाकी डॉक्युमेंट वडील किंवा पती कोणत्याही याच्या नावाने असले ते ते आहेत तर ते चालतात. बाकी TAT 2025 मध्ये जे काही डॉक्युमेंट्स लागतात तर त्या डॉक्युमेंटची यादी देखील आपल्याला इथं दिलेली आहे. पहिले तर तुमचा फोटो लागेल, स्वाक्षरी लागेल, ते तर तुम्ही कधी देऊ शकता. पुढे महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबद्दलचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे काय, डोमेसाईल प्रमाणपत्र. तुम्ही म्हणाल हे वडिलांच्या नावाने चालेल, काही प्रॉब्लेम नाही, वडिलांच्या नावाने राहू द्या. जातीचा दाखला, जात प्रमाणपत्र हे मात्र वडिलांच्याच नावानेच पाहिजे. जात वैधता प्रमाणपत्र वडिलांच्याच नावाने तुम्हाला इथे लागणार आहे. पुढे समांतर आरक्षणासाठी जे काही लाभ घेणार असतील महिला, जसं की दिव्यांगाचे प्रमाणपत्र, तर ते दिव्यांगाचं प्रमाणपत्र लागेल, ते शक्यतो वडिलांच्याच नावाने असेल कारण की दिव्यांग जन्मताच, तर ते लागेल. माजी सैनिक असल्याबाबतचे प्रमाणपत्र, पदवीधर अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू आणि अनाथ, तर याबाबतचे सगळे सर्टिफिकेट्स तुमचे जे आहेत तर ते असले पाहिजेत. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे हे काय पाहिजे, दहावीचं प्रमाणपत्र आणि गुणपत्र दोन्ही लागणार आहेत, ते दोन्ही तुमच्या वडिलांच्याच नावाने असतील. बारावीचं प्रमाणपत्र आणि गुणपत्र हे दोन्ही लागतील. शैक्षणिक अर्हता पदवीचं गुणपत्रक प्रमाणपत्र दोन्ही लागेल. मास्टर ग्रॅज्युएशनचे प्रमाणपत्र गुणपत्र दोन्ही लागेल. D.Ed B.Ed गुणपत्र आणि प्रमाणपत्र या दोन्ही गोष्टी तुम्हाला लागतील. तर हे सगळे डॉक्युमेंट्स त्या महिला उमेदवारांनी जे आहेत तयार करून ठेवायचे. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला जे आहेत तर ते लागणार आहेत. त्याच्यानंतर TAT CTET जे काही सर्टिफिकेट असेल तर ते सर्टिफिकेट पण तुम्हाला इथं लागणार आहे. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या इथं तयार ज्या आहेत तर ते असणं इथं गरजेचं आहे आणि याच गोष्टींच्या आधारे तुम्ही जे आहेत तर तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरू शकतात. ही देखील तुम्ही विशेष काळजी जी आहे तर ती घेतली पाहिजे. तुम्ही जर टॅटची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण फास्ट ट्रॅक बॅच देखील लॉन्च केलेले आहे. या फास्ट ट्रॅक बॅचला एनरोल करू शकता. त्याची फी फक्त आपण 999 रुपये फक्त एवढी ठेवलेली आहे. तर याला तुम्ही नक्कीच एनरोल करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.